नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माझा सकाळी सकाळी गुड मॉर्निंग आणि नमस्कार. तर तुम्हाला तर माहितीच आहे की आपण फूडमध्ये व्हिडिओ बनवतो, फूड रिलेटेड व्हिडिओ बनवतो, आपल्या शॉपचे व्हिडिओ बनवतो. आणि त्याचबरोबर मी एक गोष्ट नोटीस केली की सध्या ट्रेंड चालू आहे तो हॉटेल लाईनचा ट्रेंड चालू आहे, ढवारा जेवणाचा चालू आहे, मटणाचा ट्रेंड चालू आहे, बोकडांचा ट्रेंड चालू आहे. तर त्याच्यामध्ये की प्रत्येक हॉटेल कोण दोन कापले, दोन कोण दहा कापले, दोन कोण पंधरा कापले, कोण वीस कापले, असं चालतंय. मी विचार करतो एवढी बोकडं आणायची, एवढ्या गोष्टी करायच्या, ह्या गोष्टी सोप्या नाहीत बरं का. आणि खरं सांगतो तुम्हाला की एवढी कापत्यात खरं, पण काही ठिकाणी क्वालिटी अजिबात नसते. मग मी काही ठिकाणी जातो पण पण व्हिडिओ शूट करत नाही. मी आता बऱ्याच ठिकाणी जाऊन पण आलोय, पण व्हिडिओ शूट केलेला टाकला नाही, कारण का क्वालिटी नाही तर कसा टाकायचा व्हिडिओ. जिथं बरी म्हणजे काय काय ठिकाणी क्वालिटी एक नंबर भेटते आणि काय काय ठिकाणी अजिबात भेटत नाही, पण जिथं चांगली बऱ्यापैकी भेटते, ज्या ठिकाणी माणसाचं जेवण होऊ शकतं अशा ठिकाणचा मी व्हिडिओ टाकतो. आता खरं सांगायचं म्हणजे मी तुम्हाला चांगलंच दाखवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे जर खराब ठिकाणी जेवण भेटलं तर मी तिथला व्हिडिओ अजिबात सोडतच नाही भावांनो. मग काय का असं नाही, मी तुम्हाला चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे तुम्ही जर माझं बघून तिथं गेला तर मी त्या गोष्टी मला बऱ्या वाटतं की बाबा तुम्हाला चांगलं जेवण भेटलं. आणि दुसरं एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मला सांगायचं आहे की आता मी जे व्हिडिओ बनवतोय त्याच्यानुसार आहे ना की मला अजून एक म्हणजे असं भरपूर अशा ऑफर येतात की भरपूर ऑफर म्हणजे कसं की आमचं तुम्ही आम्हाला कोलॅबरेशन द्या किंवा आमचं ह्या गोष्टी करा, त्या आम्हाला पण नाही करा. बट मी काय करतो माहिती आहे का, त्या गोष्टी करत नाही. काही गोष्टी चांगल्या असतात त्यांनाच मी प्राधान्य देतो आणि ज्या काही गोष्टी खराब असतील त्यांना मी म्हणजे डायरेक्ट नाही म्हणून सांगतो. आता उदाहरणार्थ मला एक दोन दिवसापूर्वी मेसेज आलते की तुम्ही आमच्याबरोबर कोलॅबरेशन करा किंवा तुम्ही आमची एक रील बनवा. आणि त्या रीलमध्ये त्यांनी मला असं सांगितलं की त्यांनी मला एका रीलचे दोन लाख रुपये सांगितले की दोन लाख रुपये देतो बरं का. बट मी म्हटलं मी नाही करत म्हटलं त्या गोष्टी. आणि त्यांनी मला फक्त असं सांगायचं होतं की त्यांची लिंक आहे ते लिंक माझ्या म्हणजे बायोमध्ये द्यायची आणि ते लिंक तुम्ही ओपन करा आणि ते ॲप ओपन करून त्याच्यावर तुम्ही पैसे लावून गेम खेळा आणि त्याच्यावर तुम्हाला पैसे मिळतील असं त्यांनी सांगितलं. बट मार्केटमध्ये ह्या गोष्टींचं सगळ्या गोष्टींचं म्हणजे स्कॅम चालू आहे आणि फसवाफसवी भरपूर करतात, म्हणून मी ह्या गोष्टी केल्या नाहीत. म्हणलं मला अजिबात नाही, कारण माझा जो व्ह्यूवर आहे, माझा जो व्ह्यू माझा व्ह्यू करणारा जो वर्ग आहे तो लहान मुलांपासून म्हणजे I think पाचवी सहावीची मुलं सुद्धा माझा व्हिडिओ बघतात आणि घरी निवांत बसणाऱ्या लेडीज बघतात, म्हणजे सगळे पुरुष लोक बघतात, म्हातारी माणसं बघतात. असा माझा सगळा व्ह्युअर्स आहे, म्हणजे ते लोक माझा व्हिडिओ बघतात. आणि मी जर त्यांना अशा गोष्टीत प्र म्हणजे प्रवृत्त केलं की बाबा तुम्ही हे लिंक डाउनलोड करा आणि तुम्ही त्यात पैसे टाका आणि तुम्ही त्यात कमवा. पण त्यात पैसे तर काही मिळत नाहीत. मला माहिती आहे की ह्या गोष्टी सगळ्या फेक असतात, त्यात पैसे मिळत नाहीत. पण तुमच्याकडे जी काय थोडीफार सेव्हिंग असेल ते तुम्ही घालून बसताल. म्हणून मी त्यांना सांगितलं की तुम्ही मला दोन लाख काय, तुम्ही मला पाच लाख जरी दिलं तरी मी ह्या गोष्टी करणार नाहीत. कारण माझ्या माझ्या दृष्टीनं की माझे व्ह्युअर्स सगळे सर्वसामान्य किंवा सगळे मीडियम वर्ग, मध्यम वर्ग किंवा चांगले सगळे सगळे सगळेच लोक बघतात. तर माझ्यामुळं त्यांचा जर एक रुपया जरी गेला तरी मला ते पटणार नाही. म्हणून मी त्या गोष्टी टाळल्या भावांनो. मग मी हे टाळलं म्हणजे चांगलंच केलं का असं तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये की ह्या गोष्टी मी केल्या पाहिजेत का नाही केल्या पाहिजेत. भले मला पैसे मिळाले असते, मी समजा त्याने दोन लाखाची ऑफर दिली तर मी आणखीन दोन तीन लाख रुपये वाढवले असते तर त्यांनी येस म्हणले असते, काही गोष्टी झाल्या असत्या, पण ते मला पटलं नसतं. बरोबर आहे की ते मला पैसे किती दिवस पुरणार आणि माझ्यामुळे बाकीच्याच वाटोळं झालं तर ते मला अजिबात नाही पुरणार. म्हणजे म्हणजे मला ते पटणारच नाही. म्हणून त्या गोष्टी मी केल्या नाहीत. आणि आता सकाळी सकाळी मी सांगायचा विषय म्हणजे मी थोडंसं बाहेर चाललो होतो. मला पण वाटतं की तुमच्यावर काही गोष्टी शेअर कराव्यात, प्रत्येक वेळेस बोलावं, बट वेळ भेटत नाही. पण मी आता काय ठरवलं की आपण गाडीत जाताना येताना आपण व्हिडिओ बनवू शकतो, तेवढा आपल्याकडे टाइम आहे आणि त्या वेळेनुसार मी तुमच्याबरोबर काही गोष्टी माझ्या शेअर करतो. आणि दुकानात पण मला वेळ भेटत नाही, कस्टमर असल्यामुळे मला तुम्हाला जास्त बोलता येत नाही. आणि काही वेळेस रात्री पण आता घरी म्हणजे बबड्या वगैरे असल्या मी काही जास्त लाईव्ह येऊ शकत नाही, कामं व्यवस्थित बाकीचे पण कामं, त्याच्यामुळे मी जास्त वेळ तुम्हाला देता येत नाही. बट मी ठरवलं की आपण जेवढा वेळ मला गाडीत भेटतो या, मी ड्रायव्हिंग करत करत तुम्हाला बोलू शकतो. बरं, माझी ड्रायव्हिंग करत मी नजर पुढं तुम्हाला बोलू शकतो, माझ्या डोक्यातले विचार मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो, त्याच्यामुळं काही विषय नाही. आणि तुमचे सुद्धा काही क्वेश्चन असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारत जावा. मी तुम पुढचा व्हिडिओ तुमच्या क्वेश्चनवर, म्हणजे तुमचे जे काय प्रश्न असतील त्या प्रश्नांवर मी तो पुढचा व्हिडिओ बनवेन की तुम्हाला काय बोलायचं, की तुम्हाला माझ्याकडून काय अपेक्षित आहे, काय काय गोष्टीचे उत्तर काय अपेक्षित आहेत का, तर त्याच्यावरती मी पुढचा तुम्हाला म्हणजे टॉपिक घेणार, तो टॉपिक घेणार आहे. आणि ती कमेंट मी त्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे की ह्या व्यक्तीने आपल्याला अशी कमेंट केलेली आहे आणि त्याच्याविषयी मी बोलणार आहे. आणि मी फक्त असं जे बोलणार आहे ते तुम्हाला लॉंग व्हिडिओमधूनच बोलणार आहे, म्हणजे शॉर्टमध्ये शक्यतो नाही बोलणार मी, लॉंग व्हिडिओतच तुम्हाला बोलणार, कारण जास्त वेळ देता येतोय. शॉर्टमध्ये एक मिनिटात काय बोलणार, म्हणून मी तो लॉंग व्हिडिओ सगळं बोलणार. तुम्ही मला लॉंग व्हिडिओला कमेंट करा, प्रश्न विचारा लॉंग व्हिडिओमध्ये आणि तेच तुम्ही मला हे करू शकता. मला आता वारकऱ्यांनी हात केलेला आहे बघा, तुम्हाला दाखवत होता.
रामकृष्ण हरी देवा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी दादा, थांबिल्याबद्दल थांबिल्याबद्दल क्षमा करा.
रामकृष्ण हरी माऊली.
आता हा परतीचा प्रवास आहे. जाताना किती नको नको व्हायचं अन्नदान, पण परतीला नाही.
हा, परतीला नाही,
चार पाच लोक आम्ही, जेवण होईना असं काही हजारात एखादाच उभा राहतो तुमच्यासारखा, आणि त्यात अन्नदान आहे आता.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
एक आपल्या आईवडिलाची पुण्य म्हणून गाठी भेटी, कुठे घर बंगला माहिती
खरंय खरंय माऊली, खरंय माऊली. हो का, आता जास्त जास्त काय नाही माझ्याकडे.
आणि आशीर्वाद आहे तो. तुमचं आयुष्य वाढावं, खायला मिळ ऑनलाईन असलं तरी पण जेवणापुरतं करा.
बरं बरं ठीक आहे. आता माझ्याकडे काय काय जास्त जास्त काय नाही, पण फुल नाही फुलाची पाकळी.
आहे ऑनलाईन आहे म्हणून म्हणलं.
ठीक आहे, रामकृष्ण हरी माऊली. ओके. तर मित्रांनो, वारकऱ्यांनी मला हात केला होता आणि मी त्यांना थोडंसं दिलं. माझ्याकडे पैसे होते थोडेफार. आता मी सकाळी सकाळी काय होतं, मी नाईट पॅन्ट आणि ह्याच्यावरती आलेलो, त्यामुळे माझ्याकडे जास्त पैसे नाही. मी माझ्या कामासाठी आलो होतो, थोडेफार पैसे होते, पण आता जेवढे होते तेवढे मी त्यांना देऊन टाकले, काहीच विषय नाही. आणि बरं वाटलं मग मला पण, मला तुमच्याबरोबर पण थोडा संवाद करून आणि वारकरी पण भेटले, त्याबद्दल मला पण बरं वाटलं. आणि असंच आपण कंटिन्यू व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्याबरोबर माझ्या काही गोष्टी शेअर करत जाईल. धन्यवाद.